नमस्कार, गावरान गोष्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक आपण गोष्ट अशी पाहणार आहोत, अशी घटना पाहणार आहोत की ज्या घटनेमध्ये एका तरुणाला एका तरुणीला जंगलामध्ये जाऊन नको ते कृत्य करणं मोठ्या प्रमाणात महागात पडलं आणि ते त्यांच्यासाठी एक मोठी फजितीचं कारणसुद्धा ठरलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलंय हे आपला सविस्तरपणे बघायचं आहे. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पोरगा होता आणि त्याच परिसरामध्ये जवळपास राहणारी एक पोरगी होती. आता या दोघांची एकमेकांसोबत ओळख झालेली होती. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, दोघांचं एकमेकांसोबत बोलणं चालणं सुरू झालं. मग हे जे पोरगा आहे ते मस्त इन बिन करून परफ्यूम मारून त्या पोरीला फोन करतं आणि सांगतं की मला तुला भेटायची इच्छा आहे, या या ठिकाणी भेटायला येशील का? तेव्हा ती पोरगीसुद्धा घरी काहीतरी कारण सांगून त्या पोराला भेटायला निघते. आता पोराला भेटायला निघाल्यानंतर दोघंजणं आवरून बिवरून एका ठिकाणी एका परिसरामध्ये भेटतात. पण मात्र त्या ठिकाणी जरा लोकांची गर्दी असते, जाणारे येणारे लोक बरेचसे असतात, म्हणून या दोघा जणांना एकमेकांसोबत मनमोकळेपणानं बोलता येत नाही, सगळं काही करता येत नाही. म्हणून ते पोरगं त्या पोरीला म्हणतं की इथं जरा लयच लोक आहेत, आपण काय करू, जरा निवांत ठिकाणी जाऊ आणि मग निवांत गप्पा मारू. आता त्या पोरगीसुद्धा त्या पोराला साथ देते आणि ज्या ठिकाणी तो म्हणतो त्या ठिकाणी जाते. चालत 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 दोघंजणं मस्त एखाद्या जंगली परिसरामध्ये जातात, ज्या ठिकाणी सगळं काही सुमसान आहे, निर्जन स्थळ आहे, आजूबाजूला कोणी नाही या गोष्टीची खात्री करतात आणि झाडाझुडपामध्ये जाऊन बसतात आणि एकमेकांसोबत नको ते कृत्य करायला सुरुवात करतात. आता हे दोघंजणं एकमेकांसोबत नको ते कृत्य करत होते, आपल्याला कोणीही बघत नाही असं त्या दोघांना वाटत होतं. पण मात्र या दोघा जणांना नको ते कृत्य करताना दुसरे दोघं जण लपून लपून पाहत होते. लपून लपून तर पाहतच होते, पण मात्र या दोघा जणांचा व्हिडिओ शूटसुद्धा करत होते, व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. जेव्हा त्या दोघा जणांनी या दोघा जणांना पकडलं तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि इथून पुढं अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील कानपूरमधल्या तिवारीपूर गावाजवळ घडलेली संपूर्ण घटना आहे.
आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक पोरगा आहे, त्यांना त्याच्या गर्लफ्रेंडला फोन केला, सांगितलं मला तुला भेटायचं आहे, या या ठिकाणी जायचं आहे. ती पोरगीसुद्धा त्याला भेटायला तयार झाली आणि तारीख आली सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसची. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला दोघंजणं एकमेकांना भेटले. पहिले बाजारामध्ये भेटले, तिथं त्यांना बोलणं चालणं येत नव्हतं म्हणून निर्जन स्थळी तिवारीपूर गावाजवळच्या जंगली परिसरामध्ये गेले आणि जंगलामध्येच एकमेकांसोबत सगळं काही करू लागले. आता दोन पोरांनी त्यांना नको ते करताना पाहिलं, त्यांचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर ते हळूहळू हळूहळू या दोघांजवळ येऊन उभं राहिले आणि दोघांनी दोघाजणांना धरलं आणि सांगितलं की तुमचा व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड केलेला आहे, हा व्हिडिओ बघा, जर आम्ही सांगतो तसं तुम्ही केलं नाही तर तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू, नाहीतर मग तुमच्या घरी दाखवू, अशी धमकी त्या दोन पोरांनी त्या पोरीला आणि त्या पोराला द्यायला सुरुवात केली. आता दोघंही थरथर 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 करू लागले, काय करावं काय नाही समजत नव्हतं. मग या दोन आरोपींनी त्या पोरीला सांगितलं की तुझ्याकडे किती पैसे आहेत, पैसे जेवढे असतील तेवढे दे, नाहीतर मग आम्ही तुमच्या घरी व्हिडिओ दाखवतो. आता ती पोरगी म्हणे माझ्याकडे काही पैसे नाही काय नाही, याच्याकडे असतील तर बघा. ते पोरगंसुद्धा म्हणे माझ्याकडे पैसे बिशे काही नाही. आणि त्या दोघा जणांनी त्या पोरीला पकडलं. तेवढ्यात हे पोरगं त्या पोरीचा प्रियकर तिथून असा धूम ठोकत पळालं की त्यानं पाठीमागं वळून सुद्धा बघितलं नाही की त्याच्या गर्लफ्रेंडला, त्याच्या प्रेयसीला त्या दोघा जणांनी पकडलं आहे, तिच्यासोबत नेमकं काय करणार आहेत काय करणार नाहीत या गोष्टीचा विचार त्या प्रियकरानं केला नाही. उलट तो त्या ठिकाणाहून धूम ठोकून पळाला. आता तो इतक्या लांब पळाला की त्याला ती पोरगी दिसत नव्हती, तिचा आवाजसुद्धा ऐकू येत नव्हता. आणि ह्या दोन आरोपींनी ती पोरगी पकडली होती आणि दोघा जणांनी मिळून बारीबारीनं बारीबारीनं त्या पोरीसोबत नको ते कृत्य केलं होतं, तिच्या अंगावरचे कपडे काढले होते आणि एक धक्कादायक प्रकार त्या ठिकाणी घडला होता. आता सगळं काही घडल्यानंतर त्या दोन पोरांनी त्या पोरीला त्या ठिकाणी सोडून दिलं आणि ते दोघं जणंसुद्धा फरार झाले. आता ती पोरगी या दोघांच्या तावडीतून सुटल्यानंतर काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. प्रियकरसुद्धा सोडून पळाला होता, म्हणून त्या पोरीनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की असं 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 तिच्यासोबत घडलेलं आहे. आता त्या पोरीच्या तक्रारीवरून पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे. ती पोरगी खरंच खरं सांगत आहे, तिच्यासोबत प्रियकर होता काय होता, ते दोघंजण नेमके कोण होते, त्याला नेमकं कोणी पाठवलं होतं का ते मनानेच आले होते, या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस करत आहेत. कारण की ज्या ठिकाणाहून हे दोघंजण निघाले होते त्या परिसरामधून तर ज्या ठिकाणी ते पोहोचलेत त्या परिसरामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांची चौकशी करून ते आरोपींपर्यंत पोलीस पोहोचणार आहेत आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेणार आहेत, अशी देखील माहिती पोलिसांनी दिली.
पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय हे किती धक्कादायक आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ते जे पोरगा आहे, पोरगी आहे, या दोघा जणांना एकमेकांप्रती प्रेम होतं, तर यांनी ते प्रेम एकमेकांसोबत सांगायचं असतं किंवा एकमेकांच्या घरी सांगून आम्हाला लग्न करायचं आहे असं ठरवायचं असतं. पण मात्र उगाच प्रेमामध्ये कुठं जंगलात जाय, कुठं जाय, काही कर, ह्या सगळा कुटाणा केल्यामुळं त्या पोरीसोबत किती धक्कादायक घडलं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या पोरीनं हिंमत करून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, आता पोलीस लवकरच आरोपीला पकडतील, कायदेशीर कारवाई करतील. पण मात्र ज कशा पद्धतीनं बाहेर असा मित्रांसोबत, मैत्रिणीसोबत, प्रियकरासोबत, महिलेसोबत जाणं महागात पडू शकतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.